ओम विष्णवे नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऋषीपंचमीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामध्ये ऋषीपंचमीच्या दिवशी व्रत कसे करावे, नियम कोणकोणते पालन करावे, तसेच पूजाविधी कशी करावी त्याविषयी संपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपण पंचमी तिथी कधी प्रारंभ होते ते पाहून घेऊया. तर जी पंचमी तिथी प्रारंभ होत आहे सात सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटाला आणि समाप्ती होत आहे आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री सात वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी. म्हणजेच सूर्योदय व्यापिनी उदया तिथीचा विचार केला असता आठ सप्टेंबर रोजी ऋषीपंचमी असणार आहे. त्या दिवशीच आपण व्रत धारण करायचं आहे व नियम पालन करायचे आहे. मित्रांनो, ऋषीपंचमी हे व्रत झालेल्या चुकांमुळे निर्माण झालेल्या दोष निवारणासाठी हे व्रत केले जाते. तसेच या दिवशी सप्तऋषींचे पूजन करण्याचे विधान आहे. हे ऋषीपंचमीचे पूजन व व्रत केल्याने मानले जाते की व्यक्ती सर्व पाप व दोषातून मुक्त होतो व सुख शांतीचे घरामध्ये आगमन होते. तर ऋषीपंचमीच्या दिवशी आपल्याला सकाळी स्नान करत असताना आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे गंगाजल टाकायचे आहे. तसेच त्याचबरोबर आघाड्याची पानं आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकून आंघोळ करायची आहे. तसेच सकाळी आघाड्याच्या काडीने आपण दात घासायचे आहेत. आता आपण पूजाविधी कशी करायची ते पाहूया. तर ऋषीपंचमीच्या दिवशी दुपारच्या वेळी आपल्याला सप्तऋषींचं पूजन करायचं आहे. त्यासाठी पूजास्थळी अथवा स्वतंत्र ठिकाणी गंगाजल शिंपडायचे आहे, ते जागा स्वच्छ करायची आहे आणि एक पाट ठेवायचा आहे, त्यावर सफेद वस्त्र अंथरवायचे आहे आणि त्यावर आपल्याकडे सप्तऋषींच्या मूर्ती असतील तर मूर्त्या ठेवू शकता, नसेल तर आपण काय करायचं आहे, तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळाने सात ठिकाणी सप्तऋषीचे प्रतीक तयार करायचं आहे आणि त्या सात ठिकाणी जे प्रतीक तयार केलं त्याच्यासमोरच एक तांदळाने प्रतीक तयार करायचं, ते म्हणजे अरुंधती मातेचं, आणि त्यांचं विधिवत पूजन आपल्याला करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला सप्तऋषींचं पूजन करायचं आहे. त्यांना त्यांच्या एक फूल घ्यायचं आहे, गंगाजलमध्ये बुडवायचं आहे, संपूर्ण पूजास्थळी ते शिंपडायचं आहे. तसेच पंचामृतामध्ये बुडून ते देखील शिंपडायचं आहे, जेणेकरून त्यांना स्नान घातल्याचं पुण्य लाभणार आहे. त्याचबरोबर त्यांना जानवे, वस्त्र, उपवस्त्रादी साहित्य आपण सामग्री अर्पण करायची आहे. कलावा धागा, गंध, अक्षता लावायचा आहे, त्यांना फूल अर्पण करायचे आहे. तसेच अरुंधती मातेचं देखील अशा पद्धतीने पूजन पंचोपचारांनी करायचं आहे. त्यांना एक एक आघाड्याचं पान हे अवश्य अर्पण करायचं आहे. तसेच सप्तऋषीसमोर ते आघाड्याचं पान ठेवल्यानंतर आपल्याला श्री गणेश व गौरी यांचं देखील पूजन या दिवशी अवश्य करायचं आहे.
पूजन झाल्यानंतर आपल्याला कथा, ऋषीपंचमीची जी कथा आहे ती कथा आपल्याला श्रवण करायची आहे. आणि या ऋषीपंचमीच्या दिवशी एक वेळ भोजन केलं जातं. त्यानुसार आपल्या स्वास्थ्यानुसार आपण एक वेळ फळ खाऊन दुसऱ्या वेळेस भोजन केलं तरी देखील चालणार आहे. तर या ऋषीपंचमीच्या दिवशी खानपानाचे काही नियम आहेत. यामध्ये लसूण, कांदा, मद्यपान इत्यादी आपल्याला टाळायचं आहे, मांसाहार टाळायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी ब्रह्मचर्य व्रताचं पालन करायचं आहे. शक्य असल्यास दानकर्म या दिवशी आपण करायचे आहे. असे या ऋषीपंचमीच्या दिवशी ऋषीपंचमीची भाजी केली जाते. या दिवशी ठराविक पालेभाज्या, भोपळा, भेंडी, गवार अशा जमिनीत उगणाऱ्या भाज्यांचा वापर करून खास ऋषीपंचमीची भाजी बनवली जाते. त्यात लाल भोपळा, पडवळ या भाज्यांचाही तर अळू, लाल माठ, त्यानंतर टाकोरी माठ, अंबाडी या पालेभाज्यांचा देखील समावेश केला जातो. याची भाजी बनवून या दिवशी अवश्य खाल्ली पाहिजे. त्यानंतर याचं व्रतोद्यापन कसं करायचं, तर या ऋषीपंचमीच्या व्रतोद्यापनामध्ये चांदीची सप्तऋषींची प्रतिमा बनवून नवग्रह व कलश पूजन करायचं आहे. तसेच सप्तऋषी पूजन करायचं आहे. होम हवन करून कथाश्रवण करून याचं उद्यापन केलं जातं. तर अशा पद्धतीने ऋषीपंचमीची पूजाविधी आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.